सामूहिक वनहक्क क्षेत्रात कामांना गती देण्यावर भर. अक्कलकुवा, तळोदा, अक्राणी तालुक्यांची संयुक्त बैठक. रवींद्र वळवी. अक्कलकुवा, तळोदा आणि अक्राणी या तीन तालुक्यांतील सामूहिक वनहक्क क्षेत्रातील कामांना गती देण्यासाठी आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी दिनांक ऑगस्ट 11 रोजी तळोदा येथे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत नरेगा अंतर्गत कामांना प्राधान्य देऊन वनक्षेत्र वाढवणे आणि स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देऊन स्थलांतर कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. बैठकीत प्रकल्प अधिकारी नावंदर यांनी यवतमाळ जिल्ह्याचा आदर्श घेऊन नंदुरबार जिल्ह्यात सर्व विभागांनी कृषी, वन, ग्रामसभा, बांधकाम इत्यादी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन केले. प्राथमिक टप्प्यात 11 गावांमध्ये स्थळ पाहणी करून कामांची निवड करावी, तसेच वैयक्तिक वनहक्क धारकांचे सीमांकन करण्याचे निर्देश दिले. बांबू लागवडीवर भर देण्यासोबतच नरेगाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यावरही भर देण्यात आला. प्रत्येक विभागाने किमान 4 महिन्यांचा नियोजन आराखडा तयार करून तो प्रकल्प कार्यालयाकडे सादर करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. या बैठकीनंतर प्रकल्प अधिकारी आणि इतर सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांनी हरणखुरी गावाला भेट दिली. हरणखुरीचे सरपंच अर्जुन पावरा यांनी गाव स्थलांतर मुक्त करण्यासाठी राबवलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. त्यांनी रोजगार हमी योजनेतून वेगवेगळ्या विभागांमार्फत कामे घेऊन वर्षभर रोजगार कसा उपलब्ध करून दिला याबद्दल सांगितले. सामूहिक कामांना प्राधान्य देऊन शिवार फेरी, अतिक्रमण रोखणे आणि लोकसहभागावर भर दिल्याने गावातील एकही कुटुंब रोजगारासाठी बाहेरगावी जात नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच भगदरीचे सरपंच पिरेसिंग पाडवी यांनी 12 गावांमध्ये बांबू लागवड करून वनहक्क क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली. बांबू समन्वयक निरंजन चोपडे यांनी बांबू लागवडीचे महत्त्व समजावून सांगितले. या दौऱ्यात हरणखुरी येथील शेततळी, CCT, TCM, बांबू लागवड विहिरी आणि वृक्ष लागवड यांसारख्या कामांची पाहणी करण्यात आली. इतर गावांना प्रेरणा मिळावी आणि अशाच प्रकारची कामे त्यांच्या गावातही सुरू व्हावीत या उद्देशाने हा दौरा आयोजित करण्यात आला होता. या बैठकीला व दौऱ्याला विविध विभागांचे अधिकारी, सरपंच आणि सामूहिक वनहक्क समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.